नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, रशियाची राजधानी मॉस्कोमधील क्रॉकस सिटी हॉलमध्ये शुक्रवारी सशस्त्र हल्लेखोरांनी केलेल्या हल्ल्यातील मृत्यूची संख्या 133 वर पोहोचली. इस्लामिक स्टेट ग्रुपने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. या हल्ल्याप्रकरणी 11 संशयितांना ताब्यात घेण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियातील हल्ल्याचा तीव्र निषेध केला. त्यानंतर बघा, पुतीन पाचव्यांदा रशियाच्या अध्यक्षपदी निवडून आल्यावर काही दिवसातच हा हल्ला झाला. इसिसच्या अफगाणिस्तानमधील शाखेने रशियातील हल्ला करण्याचा कट आखल्याची माहिती रशियाला दिली होती, असे अमेरिकेचे गुप्तचर यंत्रणेने म्हटले आहे. रशियन रॉक बँडचा कार्यक्रम ऐकण्यासाठी क्रॉकस सिटी हॉलमध्ये शेकडो प्रेक्षक उपस्थित होते. सशस्त्र हल्लेखोरांनी गोळीबार सुरू करताच प्रेक्षक जीव वाचवण्यासाठी शहरावर धावू लागले. त्यामुळे प्रचंड गोंधळ निर्माण झाला. हल्लेखोरांनी प्रेक्षकांवर अगदी जवळून गोळ्या झाडल्या. त्यानंतर लागलेल्या आगीत हॉलची बाल्कनीही कोसळली. त्यानंतर बघा, या हल्ल्याचा तीव्र निषेध करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी म्हटले की या हल्ल्यामुळे रशियातील नागरिकांची मोठी हानी झाली असून आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही रशियातील हल्ल्याचा निषेध केला.